नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. या तुम्हाला आमच्या परसावातली झाडं दाखवते फुलांची. ही बघा आबोलीची झाडं, बघा किती छान फुलं आली. हे बघा, ही तांबाटी लावली. ही बघा बी पेरलेला, हे बघा आता फुलं आले. तांबाटी झाल्यावर व्हिडिओ टाकेलच, तुम्हाला दाखवेलच. आणि ही भेंडी लावली आणि ही वांगीची झाडं, ही बघा वांगीची झाडं. आणि हे आलूवडीचे कांदे आहेत. हे बघा वांगीला पण फुलं आली. हे बघा कळ्या आल्यात छोट्या छोट्या. वांगी आल्यावर टाकेनच व्हिडिओ. आणि हा बघा मिरचीचं झाड, हा बघा मिरचीचं झाड, कसे मिरच्या आल्यात त्याला. हे बघा छानपैकी. हे बघा मिरची, फुलं पण भरपूरच आहेत. हे बघा इकडे पण आबोळीची झाडं आहेत. आपण हा बघा तांबाटीचा माळा आहे. हा बघा फुलं आलीत त्याला. आणि माठाची भाजी काढते, बी आले मग काढून टाकते ती. हे बघा एवढी भेटले, दोघांना बस झाली भाजी. हे बघा मिरची काढून घेते, भरपूरच आल्यात. हे बघा एका झाडावरून एवढ्या मिरच्या काढल्या. हे बघा माठाची भाजी छानपैकी आलेली आहे, ती पण काढून घेते.
भाजी कापताना पण फोटो पाहिजे काय? बिया परत कशा ठेवतेस?
काय किती थोडीशीच आहे, मग कशी काढणार? बघा एवढी भाजी भेटले आणि एवढ्या मिरच्या भेटल्यात. एका झाडावरूनच एवढ्या मिरच्या काढलेल्या आहेत. हे बघा छानपैकी भाजी बेन भेटलेली आहे, मिरच्या पण भेटल्यात. चला मग आज भजी बनवते.